सचिन राजकुमार लामतुरे, राहणार निटूर, तालुका शिरूर अनंतपाळ. अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज जन्मलेला हा मुलगा, पण क्षुल्लक कारणावरनं गुन्हेगार पप्पू कुलकर्णी यांनी त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकून त्यांना ठार केलेत. ही घटना महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीला घातक तर आहेच, परंतु महामानवांच्या या चळवळीला अत्यंत धोका पोहोचणारी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे प्रधानमंत्री यांना मी आव्हान करू इच्छितो आणि सांगू इच्छितो की या देशामध्ये असलेला सामान्यातला सामान्य उपेक्षित दलित, आदिवासी आणि गरीब माणूस या महाराष्ट्रात आणि देशात जगायचा का नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आमच्यापुढे निर्माण झालेला आहे. गेली चार दिवसाखालीच या ठिकाणी मातंग समाजाच्या मुलाचा खून करण्यात आला. आम्ही या उदगीरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलो. त्या घटनेला उणे पुरे आठ दिवस झाले नाहीत तरी परंतु या ठिकाणी सचिन राजकुमार लामतुरे याचा खून झाला. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि देशाच्या प्रधानमंत्र्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही या महाराष्ट्रात जगायचं की नाही, जगायचं जर असेल तर आम्ही खुल्या हातानं जगायचं का हातामध्ये शस्त्र घेऊन जगायचं? सामान्यातल्या सामान्य माणसाला जर या महाराष्ट्रात आणि देशात जर श्वासोश्वास घेता येत नसेल तर या लोकशाहीचा आम्ही धिक्कार करतो आणि या सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा आणि देशाच्या सरकारचा या देशातल्या संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर धिक्कार करतो. आणि या सरकारला आम्ही सांगू इच्छितो, जोपर्यंत पप्पू कुलकर्णी नावाच्या या अट्टल गुन्हेगाराला तुम्ही अटक करून यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावणार नाही तोपर्यंत हा महाराष्ट्रातील दलित आणि मातंग समाज या ठिकाणी शांत बसणार नाही. आम्ही या महाराष्ट्राला आव्हान करू इच्छितो, आम्ही या देशाच्या सरकारला आव्हान करू इच्छितो की मोदी साहेब, तुम्ही तर या देशामध्ये लोकशाहीची भाषा करता, सामान्यातला सामान्य माणूस या ठिकाणी जगला पाहिजे ही तुमची जर भूमिका असेल आणि या देशातल्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्याला आणि कुटुंबाला जर समजा श्वासोश्वास घेता येत नसेल तर हा महाराष्ट्र गुंडाचा आहे का फुले शाहू आंबेडकरांना भाऊ यांचा महाराष्ट्र हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. म्हणून मी एकच या ठिकाणी सांगू इच्छितो की गुन्हेगार पप्पू कुलकर्णी यांना फास्टॅग न्यायालयामध्ये ताबडतोब हा खटला चालवून त्याला कठोरातलं कठोर शासन करावं, अन्यथा महाराष्ट्रातला साठ लाख मातंग समाज रोडवर उतरून या ठिकाणी त्यांच्या स्वतःचं अस्तित्व या ठिकाणी दाखवेल आणि तेव्हा मात्र या महाराष्ट्राच्या आणि देशाचं चित्र हाताच्या बाहेर जर गेलं तर या ठिकाणी जबाबदार महाराष्ट्राचा आणि देशाचं सरकार राहील, एवढं मी या ठिकाणी आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.